<coughs> तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी सतत असा घसा साफ करतंय किंवा खोकला करतंय का? जर तुमच्या घशात आणि छातीत वारंवार कफ जमा होत असेल तर याचं कारण तुमच्या आहारात लपलेलं असू शकतं. आयुर्वेद आणि काही पोषण तज्ज्ञांच्या मते तुमच्या जीवनशैलीतील ह्या आहारातून पाच गोष्टी ताबडतोब बंद करा, त्याने तुम्हाला हा त्रास होणं कमी होईल. पहिले नंबर आहे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. विशेषतः जास्त फॅट असलेले दही किंवा आईस्क्रीम हे पदार्थ पचायला जड असतात आणि शरीरात कफाची निर्मिती वाढवतात. दोन नंबरची गोष्ट आहे साखर आणि चॉकलेटसारखे गोड पदार्थ. गोड पदार्थामुळे शरीरामध्ये सूज किंवा इन्फ्लेमेशन वाढतं, जे कफ निर्मितीला प्रोत्साहन देतं. तीन नंबरची गोष्ट आहे वनस्पती तूप किंवा डालडा तूप आणि तेलातील तळलेले पदार्थ, जंक फूड, भजी हे पदार्थ पचनक्रिया मंद करतात आणि शरीराच्या चॅनल्समध्ये चिकटपणा किंवा कफ निर्माण करतात. चार नंबरचा पदार्थ आहे मैद्याचे पदार्थ किंवा प्रोसेस फ्लोर प्रॉडक्ट्स. उदाहरणार्थ बिस्किटं, ब्रेड आणि केक, मैदा हे चिकट असल्यामुळे आतड्यांमध्ये अडकून कफाच्या समस्येला अधिक गंभीर बनवतात किंवा कफ बनवायला प्रोत्साहन देतात. पाच नंबरचा पदार्थ आहे थंड किंवा रेफ्रिजरेटेड पाणी किंवा कोल्ड्रिंक्स, फ्रीजमधील पाणी. हे पदार्थ थेट तुमच्या श्वसन मार्गातील नाजूक पेशींना कफ निर्मितीस प्रोत्साहन देतात, कफ अधिक जमा होतो. त्यामुळे ह्या गोष्टी बंद करा. या पाच गोष्टी फक्त सात ते दहा दिवस बंद करून बघा, तुम्हाला तुमच्या घशामध्ये किंवा घशामधून चिकटपणा काढण्यास यामध्ये मोठा फरक जाणवेल. निरोगी राहा. हा व्हिडिओ सेव्ह करा आणि इतरांना शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी मला फॉलो करायला विसरू नका.